ये.
म्हणजे तुला माहिती आहे?
मला समजा माहिती आहे.
नाही नाही, तू चांगली शिकलेली, तुला लय कळत.
हा.
बाई, कुठे राहते ती म्हातारी?
हा. तुला माहित नाही भाऊ, ती वडाच्या शेंडल राहते.
हा हा,
काय झालं भाऊ?
ती काय वाटवा आहे का?
मग कुठं राहते?
अरे त्या वडाच्या बाजूला तिच्याकडे घर आहे.
मग तुला म्हणलं तर आम्हाला माहित नाही, सोबत चल.
ए, इकडे दुसरी कुठे?
आहे ना भाऊ, ती आमची मम्मी.
तुला पण माहित नाही?
अजिबात मला माहिती नाही.
नाही का?
नाही, मला नाही माहित कुठं राहते.
म्हणजे तुम्हाला वाड्यावर नेऊन घालावंच लागेल असं का?
वाड्यावर नेऊन घालावं लागेल बाबा.
चला का मग, चला फाटा फाटा.
चला मग. फटाफट कसं कसं? हा हा, चल. जोरा नका.
जोरात नाही, एकदम मधुर चालायचं.
मग मधून एक
अरे मधुर चालायला तुला काय दिल्ली गेट वाटला का?
हा.
अरे मधुर म्हणजे एकदम नाजूक होणे चालायचं, दमानं चालायचं.
दम म्हणा का? ए, चला ग. चला.
हो ना ना,
काय रे,
अरे पुढलं पेशंट काय याचा हो? आता कसं चाललं पहा ना, काय तुला धरल्यावर भूमी.
काय वाटत तुला? काय वाटतं नेमकं ते?
मला तर ते ते भजे काढता काढता आलं वाटतं.
हे म्हणतो का?
अच्छा पहा ना कसं चालू.
नाही वाटतंय म्हणा तसं. आणि म्हटलं काय येतं रे?
अरे होय बापरे. ना ना, एक जरा जातो वाटतं घाटीपर्यंत, पण मागचं घाटीपर्यंत जातं की नाही काय माहित बा.
ओ तिथपर्यंत जात नाही काय माहिती,
हो ना, ते पाय. अरे बापरे, लयच कळा चालल्या हो तिच्या. अरे अरे, अरे, अरे. ना ना, तिला झुल्या रोग बी दिसतो राव.
अवघड झालं. अरे अशा चालल्यावर का होत्या मावशीच्या वाड्यावर जायचं या.
ना ना नाही, पेशंट काय दिसतं माहिती का?
हा.
डिलिव्हरी दिसत.
अरे असं चालल्यावर का होत्या मावशीच्या वाड्यावर जातात?
ती दोन तोंडे आहे तू.
काय आलं? अरे मधुर म्हणजे तुम्हाला इतकं नाजूक कोणी नाही, जरा थोडं जोराने चाला.
पर्यंत चालते
हा काय वाट बघ,
बाबा
इथे काय आता कुस्त्याचा आखाडा आहे का? होय इकडे.
खळत उडत आत नाही घेऊन जातात.
अरे नाल्या काय खळत उडालते का? बैल आहे का?
अरे का बैल आहे का अरे भरताया बैला नाही का मग?
अरे या बैल आहे का?
अरे गावड्याला.
होय का?
गावड्या नाही रे. मग? ते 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 काय ते? ते ते काय? ते ना ते.
काय रे? अरे ते काय नेमकं?
ते बैल नाही, गावड्या नाही.
हा.
ते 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 अरे याच्यात डाव तोड राहिला माझ्यापासून असो असो करून राहिला.
त्याला काहीतरी थोडाफार झटका दिसतोय बहुतेक. अहो बाई.
भाऊ, तुम्ही तर म्हणले जोऱ्यान चालायचं.
हा, अहो बाई, लय जोरानं नका चालवले, दमाना पण नका चालू. असे उड्या मारेल हा बाय काय म्हणत्या?
काय म्हणत्या?
पागा बाई, त्या घोड्या कशा चालल्या होत्या कुदत.
आम्हाला गोट्या म्हणत्या ना बाया.
काय घोडी उडी कुदत चालल्या होत्या म्हणत्या.
चाल भाऊ चाल.
बाई, डोक्यावर पदर घ्यावा.
प प प प प.
ए फ फ फ फ. चष्मा काय आला रे?
मला लागतो ना.
कशाला?
दिसत नाही रे मला या धडा.
बाई, डोक्यावर पदर घ्यायचा, असं मस्त सुशिक्षित होणे, नाजूक होणे चालायचं, असं मधुर चालायचं मस्त.
घेतलं दादा.
चला माझ्या मागं पाटा पाटा. पाय आई भावाने सोंग निघले जास्त. अरे ए!
काय आहे? अरे काय आहे बाबा? अरे त्या बायाला म्हणा ना मग.
तू कशाला येऊन राहिला माझ्यात?
होय, काय होय?
बरोबर का? अहो बाई, ते डोक्यातले हेल्मेट जरा मागं घ्या तुम्ही, काय नाही ऐकलं दाखवेल.
तुम्ही तर म्हणले भाऊ डोक्यावर पत्रा घ्या.
अरे डोक्यात घ्या म्हणजे असं का तोंड झाकून घ्या का?
उलटे काय भाऊ तू दर्शक.
काय झालं?
पहिलं म्हणतात अम्मान चला, मागून म्हणतात जोऱ्यान चला, आता म्हणतात डोक्यावर पुढे पत्रा घ्या.
हा बाई, मग पदर असं इथपर्यंत घ्या का पुरं हेल्मेट घाल.
या लोकांना काय घोळ हो राहिला?
काय रे?
कोणची बायको कोणत्या गाडी उचलली? म्हणजे असं घेतलं का सामान नाही.
बघा बाई, आता जशा आहे ना अशाच पटापटाचा.
चला.
हो राहिला वाकडा मावशीचा बंगला.
यो बापा बापा.
बाप बाप बाई, किती बाप आहे बाई तुला?
हो, एकच आहे दादा.
तू बाप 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 करू राहिली म्हणून म्हणलं.
बाय माणसं शब्द राहते मोठा.
असं आहे का भाऊ?
हा,
बाई, वाकडा मावशीचा वाडा.
एवढा मोठा.
हा.
दादाचा सराफ कुठे?
बाई, सध्या उन्हाळ्याचा दिवस आहे ना, तर हौदामध्ये भिजू घातलेला आहे.
आण्याच्या भीती कुठे भाऊ?
भीती बाई, चांगला पाणी पाडलं का तावा लवित असते ते बाजू.
ते काय भाऊ?
हा ते आहे का
ते हा भाऊ, इथं खाली कस काय आलंय?
बाई? तिथं मिस्त्री दारू पिऊन कुठला होता बाई. बोली हो.
हा.
वाकडा मावशीचा वाडा आहे.
हा,
त्या तिला आवाज द्या पटकन आणि बोलून घ्या.
आवाज द्यायचा.
पटकन आवाज द्या ते. हो.
या प्याटला का हो इकडं? अरे त्या प्याटला ना.
बागला पेटला ना.
अरे बंगला नाही पेटलाय, लाईट लावलेला आहे त्यावर.
असं आहे का?
बंगला पेटला. बाई त्या पटकन मावशीला आवाज द्या.
आवाज द्यायचा.
हो,
माझी मुलगी लय भारी आवाज देते दादा.
तुमची मुलगी
हो, लय सुंदर गळा आहे तिचा.
इतका सुंदर गळा आहे
हो मावशी, एका आवाजात बाहेर येईल माहिती का?
बाई. तिने आता लोक किती जणांना आवाज द्यायले म्हणजे मावशीला,
अरे भाऊ, असं काही नका म्हणू ना.
मग किती मावशीला आवाज दिले तुम्ही? म्हणजे नाही नाही, मी नाही बोलत बाई.
तुम्हाला तोंड आहे म्हणून काही बोल राहिले का? मायले की काय तसे वाटले का तुला? आणि ही काय तशी वाटली का?
अहो तुम्हाला एवढं अवघड वाटू देऊ नका बाई. म्हणजे आवाज आतापर्यंत किती मावशीला दिलेला आहे तिला, म्हणजे तुम्हाला खात नाही का?
मावशीला नाही देईल.
मावशीला आवाज या रे.
ए, ए, ए,
अरे मावशीला बोलून घेण्या पटकन.
होय बाई, द्या पटकन आवाज द्या.
पै मंजुळा, हा देवराव, लाजू नका.
लय बारीक नाद लाज ती पिठे ही.
अरे आओ
जेव तिथं काय म्हणणं आहे? पाय भरीला काही अडचण आहे का काही?
दिये आवाज.
आताच देऊ.
नाही, उद्या सकाळी द्यावा सारे घरी गेल्यावर. दे पटकन. काही बरं महिना बोळगिरी काढायला लागली बरं.
नाही ना ना, तिचा अजून आवाज नाही निघाला.
म्हणजे नेमकं बटन फिरावं लागत आहे.
तिला तोंड नाही पडावा अजून आवाजाला.
आवाज देऊ राहील. होय बाई, ओ बाई, अशी कशी पोरगी तुमची?
काय दादा? जाऊ दे दादा, लहान सण आहे, चुकला असेल तिच्याकडून.
तिला जमत नाही वाटतं, दुसरीला बोला पटकन आवाज द्यायला.
नंबर 2 ला बोलू का?
लवकर बोला पटकन.
चाल सुगंधा,
का मम्मी?
आवाज दे बाई.
दे मावशीला आवाज दे पटकन, घे बोलून बाहेर.
भाऊ आता द्यायचा, आताच द्यायचा.
नाही ना, दुपारून द्यायचा आहे.
हा भाऊ लगेच द्यायचा का?
अरे आता दे ना.
आता द्यायचा का?
हिला काही झटके पिटे
भाऊ आता द्यायचा आवाज?
काहीतरी घोळ आहे हो.
घंटा बघ त्याला सांग.
तू चालू दे आता का आता द्यायचं का नंतर दे पटकन.
देऊ का?
आता हिला का म्हशी वळायला आणलं का होय
ओ बाई इकडे या. हे तुमच्या पुरी पुरीच्या बच्चे काम नाही, तुम्ही आवाज द्या पटकन आणि ताबडतोब बोलून घ्या मावशीला.
बर. आई वाकडा, ए आई वाकडा,
अरे आपा भाऊ ना वाकडा.
ए,
अरे बाबा, अरे बाबा, त्या बापरे.
बोला माकडा, बोला माकडा, माकडा मांडी, बोला माकडा.
ये. बाई.
भाऊ भाऊला.
माकडा म्हणले माहिती का?
ते फक्त मला माहिती आहे, सांगा तो ना.
अरे का माकडा म्हणली ती?
भाऊला माकडा काऊन म्हणली, कशामुळे म्हणली?
का म्हणली? काऊन म्हणली?
कारण भाऊचा तोंडच माकडावानी.
ए, मग तोंड का माकडं नाही दिसतो तुला?
खरंय.
कशावर दिसतं बाई, सांग बरं.
होय का?
भाऊचं तोंड का माकडा म्हणे का?
अरे माकडा नाही का झालाय का?
भाऊ तुम्हाला माकडा म्हणली ती.
हा.
घुबडावानी दिसतं मला.
ए
बाय बाबा, बाय बाबा, बाय बाबा.
भाऊचं तोंड का माकडा म्हणे का?
अरे नालाय का, काही पण बोलतो का?
भाऊचं तोंड कसं आहे माहिती का? लाल गाडी माकडा म्हणे.
ए,
लाल माकडावानी नाही. दिसतंय भाऊ. लाल माकडा नाही, मग सांग बरं.
बकड्यावानी आहे.
ए, तू सांग बरं.
दे फटकन आयला आवाज दे फटकन चाल.
ती मम्मी आवाज दे आई. ए आई वाकडा,
अरे बाया बाहेर,
अगं चाल घरात काय करते?
जरा बाहेर थांबा मा.
काय ग?
काय झालं आई?
मा म्हातारीला पाणी दे.
ए अगं मग
अगं तसं काही वाईट वाटतं वाटू देऊ नका तुम्हाला.
कस?
तिथं म्हातारं आहे ना बिमार आहे.
हा
हा गोळ्या औषध पाहिजे असेल ती.
असं का?
हा हा.
चल आई वाकडं, चाल लवकर.
ज्यादा वाजू नको मग कचकच करता तुला.
आई काय करीत होती ग?
कुंकड आले आमाय.
कशी रे वादारी काही म्हणा आम्हाला तू
आणा आणा मला बुचू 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 बुचू.
पोरं मारायचं.
बाय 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 बाय, कुंकड आले का?
मावशी
हा हा बाया इथं तुला खोट नाही सांगत,
आज काय करू आई तू? हा
काय ग?
तोंड कोरडं पडतं ग.
आई काय
हा तरी म्हणलं माया वंगळ पाणी कसं काय लागलो. जाऊ द्या बारीक पोरांना की ग. परिवा कुंकड आले का?
हा?
आई तुला माहित नाही बाई, आज म्हटलं तर काय ग?
काय झालं?
अगं आई, ए, आई, असं काय करू राहिली?
ए
काय झालं?
नीट पदर घे.
घे ना.
थांब ना ग, मला इथं अकाउंट घालायचं सवय ग.
आई, तू पदर घेत होती का?
काय पदर घेते का काय?
अख्खं गाव झाकीत होती.
काय गाव झाकी ती.
नाही बाया, फक्त मोठं डंगर झाका, बाकी काय दिसतील मला.
आई तुला माहित नाही बाई, सोमवती बाई जायचं जेजुरीला आपल्याला.
हा काय झालं? नाही बाई, यंदा नाही जमत का मग
कोण ग?
काऊन ग?
मला ते नाही म्हणते.
ते कोण ग?
मला माहिती तिला कोण सांगू मावशी, लय धाक बाय तिला त्याचा.
हा बाई
हा
इतका धाक ही त्याला विचारल्याशिवाय कुठं जात नाही.
किती धाक कुठंच नाही.
पाहिलं बाईला माहिती
हा मला माहिती तिला धाक कोणाचा आहे.
हा बाई तू पहिल्यापासून सगळं राहते ना.
मा परस परस तुडीशी नाटक.
हा मला माहिती मावशे, तुला ना तो देराचा दाखे आहे ना?
कोणाचा ग? हा हा
अगं तू येडी का ग?
रांड पेट्रोल पिऊन आली काय तू?
हो बाई, तिला दियाचं नाही,
हा
मग कोणाचं काय?
मला माहिती आहे.
हा, तुला चांगलं माहिती
हा
हिचं घराला घर,
आहे.
घराला घर,
दाराला दार,
हा,
दाराला दार.
हाताला हात.
हा
तोंडाला तोंड.
आणि ते ना
कोणाचं काट आहे ग हे?
तू आता आणलं बाई आई ते.
काळ्या वाहनाचं.
अगं तिचा चुलता नाही, तिचा मामा नाही, तिचा काका नाही, मला माहिती आहे.
हा चल दे, चल दे सकाळ पाठ झाली पाहिजे फक्त एवढ्यात.
ते नाही का ग ते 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 नाही का ते त्याच्या मोठ्या मोठ्या मिशा तेच ना ग.
हा राईट, तेच.
ते कोण सांग ना.
तिचा काका नाही म्हणतो ना ग.
ऐ नालायक.
लय हुशार असन जरशी.
तुला काय माहितीये का?
काय ग?
त्यांचा रे धाक आहे तिला.
हा
कोणचा सांग ना.
त्यांचा
राईट राईट, ही हुशार दिसते मला,
आहे ना?
हा,
बरोबर आहे.
ते ना का आई,
कोण?
कोण ग बाई?
हाफ पॅन्टीवाला आहे ना आई?
राईट, आता ओळखले ना. राईट, खुनावर आली बरं आता.
हा,
मी घराच्या जवळ जवळ जाते तेव्हा मी ओळखीते द्यायला.
हा गावऱ्या तू चोरून नेती कोण माया.
अगं तुझा चुलता ना का आई?
ए ही पेट्रोल पिली वाटतं बाई.
मग
चुलता
अगं मावशी, चुलता नाही, काका नाही, मग ह्यो नाही, तो नाही, आहे कोण मग?
आई कोण ग?
चुलता नाही, काका नाही, मामा नाही, भाऊ नाही बाई, मा नवरा.
मावशी,
नवरा म्हणला ते नवल वाटलं वाटत.
आई आई तुला नवरा पण आहे.
हा नाही नाही, मला मोकार सोडलं गावांमध्ये.
आई
आई
हा हा
खरं सांग, हे नवरा कुठे भेटतो तो?
बाई तुम्हाला लागत असेल तर घेणार रोपातून एखादा.
कोणत्या ग आई, कोणत्या?
ए, रोप रोप करते. खरं सांग, हे रोप कशाच आहे?
हे रोप कशाच?
बाई हे टेंगड्याचे कांदे, बाई शेपू होती, पालक तिकडं कोथंबीर सडलेले फेकून दिले वर, तिकडं ढवळेमुळे लावली.
आणि इकडं ग, आणि इकडं ग आई, इकडं, आणि तिकडं ग आई, तिकडं पाणी नाही गेलं वाटतं बाई.
बारीक चिंगड्या राहिल्या ग.
आणि असे टोप्या टापेवाले, धोत्रावाले.
नाही रिटर कांदी ती.
आई बरं
हा ती मिसाचे राहिले ना ग.
ए मावशी,
काका कुठे?
हा पाय ना माय घंटाचा करायचा रंगाल रंग शिंगाल शिंग जोडा बसा.
काका कुठे सांग बरं. सांग ना पटकन, मग कुठे?
आई खरंच सांग.
थांब मला चष्म्याचे काच पुसू दे ग.
आई
हा
हा.
गॅस लागले का काय?
अगं.